गेले 15 दिवस एकच चर्चा आहे, आमच्यात धाडस होतं म्हणून आम्ही सर्जिकल स्ट्राईक केला. हा काय प्रचाराचा मुद्दा आहे? आम्हाला आमच्या सैन्यावर अभिमान आहे की त्यांनी पुलवामा हल्ल्याचा बदला घेतला, पण हे काय प्रचाराचे मुद्दे आहेत का? काल तर कहर झाला साहेब. तुमचं मत म्हणजे पुलवामातल्या शहीद जवानांना मत, अशा पद्धतीचं आवाहन प्रधानमंत्रीजींनी केलं. वाईट वाटतंय.
ज्या पद्धतीनं प्रधानमंत्री मोदीजींनी देशभरामध्ये विकासाचा आता जो रथ जोरात किंवा घोडदौड सुरू आहे, त्यानुसार देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीची सुद्धा तयारी सुरू आहे.
महाडिकांचा मतलबी दोस्ताना आणि सोयीचं राजकारण. राज्यात सत्तेवर असलेल्या महायुतीचे जिल्ह्याचं नेतृत्व सध्या पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे आलंय. 2 दिवसांपूर्वी कोल्हापुरात त्यांच्या प्रमुख उपस्थितीत महायुतीचा मेळावा झाला. बोलताना त्यांनी कोल्हापूर आणि हातकणंगले या लोकसभेच्या दोन्ही जागा शिवसेना एकनाथ शिंदे गटाला मिळणार असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे खासदार धनंजय महाडिक यांची काहीची पंचायत झाल्याचं बोललं जात आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघावर महाडिक यांची नजर होती. महाडिक कुटुंबातील कोणाला तरी भाजपच्या तिकिटावर उमेदवारी मिळावी असं त्यांचे प्रयत्न सुरू होते आणि आपल्या मनातली महत्वाकांक्षा त्यांनी बोलूनही दाखवली होती.
महाराष्ट्रातली सध्याची राजकीय परिस्थिती पाहता भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी हे एकत्रितरित्या आज राज्याच्या सत्तेमध्ये कार्यरत आहेत. त्यांच्या फॉर्म्युलानुसार आज मितीला कोल्हापूरच्या दोन्ही जागा ह्या एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेना गटाकडे आहेत आणि त्यामुळं त्यांनी अशा पद्धतीनं बैठका घेणं, तयारी करणं, चाचपणी करणं हे क्रमप्राप्त आहे. भारतीय जनता पार्टीची भूमिका अशी आहे की ज्या पद्धतीनं प्रधानमंत्री मोदीजींनी देशभरामध्ये विकासाचा आता जो रथ जोरात किंवा घोडदौड सुरू आहे, त्यानुसार देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीची सुद्धा तयारी सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा, कोल्हापूरमध्ये सुद्धा अगदी बूथ स्तरावर, हे आज नाही, गेले वर्ष दीड वर्ष लोकसभेच्या तयारीसाठी आम्ही कार्यरत आहोत.
राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांचे जिल्ह्याच्या राजकारणात महत्त्व वाढलंय. मात्र कुण्या कार्यकर्त्याला मोठे करण्याचं औदार्य महाडिकांनी दाखवलेलं नाही. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ भाजपला मिळाला तर भाजपचा उमेदवार म्हणून त्यांनी म्हणजे धनंजय महाडिक यांनी अन्य कुणा मातब्बर कार्यकर्त्याचं नाव घेतलेलं नाही. आता हा मतदारसंघ भाजपच्या वाट्याला येणार नाही हे स्पष्ट झाल्यावर आता त्यांचा निरुपाय झालाय. 2014च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून धनंजय महाडिक यांना कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळाली होती. त्यांना निवडून आणण्याची संपूर्ण जबाबदारी शरद पवार यांनी हसन मुश्रीफ यांच्यावर सोपवली होती.
हसन मुश्रीफ यांनी तेव्हा धनंजय महाडिक आणि सतेज पाटील यांच्यात दिलजमाई घडवून आणली होती. महाडिक यांना ते सतेज पाटील यांच्या कसबा बावडा परिसरातील निवासस्थानावर घेऊन गेले होते. नागाळा पार्क येथील एका छोट्या बंगल्यातून हसन मुश्रीफ हे धनंजय महाडिक यांच्यासाठी प्रचार यंत्रणा राबवत होते. या निवडणुकीत धनंजय महाडिक हे जिंकले, खासदार झाले. पुढे वर्षभरातच त्यांचे हसन मुश्रीफ यांच्याशी बिनसलं. सतेज पाटलांनी लोकसभा निवडणुकीत आपणाला मदत केलीच नाही असं जाहीरपणे सांगायला सुरुवात केली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीत महाडिक यांचा पराभव झाला. आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपणाला काही फारसं भवितव्य नाही असा विचार करून त्यांनी थेट भाजपात प्रवेश केला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपवर टीकास्त्र सोडणारे धनंजय महाडिक यांची केवळ 5 ते 6 महिन्यात भाषा बदलली आणि त्यांनी मोदी यांचं तोंड भरून कौतुक करायला सुरुवात केली.
गेले 15 दिवस एकच चर्चा आहे, आमच्यात धाडस होतं म्हणून आम्ही सर्जिकल स्ट्राईक केला. हा काय प्रचाराचा मुद्दा आहे? आम्हाला आमच्या सैन्यावर अभिमान आहे की त्यांनी पुलवामा हल्ल्याचा बदला घेतला, पण हे काय प्रचाराचे मुद्दे आहेत का? 10 दिवसापूर्वी आम्ही वाचलं पाकिस्तानचे 10 सैनिक मारले म्हणून फ्रंट पेजला बातम्या आल्या. 3 दिवसापूर्वी आम्ही वाचलं 2 अतिरेकी मारले. परवा दिवशीच्या पेपरला आलं की हम घर में घुस के मारेंगे. काल तर कहर झाला साहेब. तुमचं मत म्हणजे पुलवामातल्या शहीद जवानांना मत, अशा पद्धतीचं आवाहन प्रधानमंत्रीजींनी केलं. वाईट वाटतंय.
काही दिवसांपूर्वी धनंजय महाडिक यांच्या बुलेटच्या मागच्या सीटवर बसून पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी पोलीस कवायत मैदानावर फेरफटका मारला. मी भाजपात आणि हसन मुश्रीफ राष्ट्रवादीच्या अजितदादा गटात असले तरी आमचा दोस्ताना काही तुटणार नाही असंच महाडिक यांनी बुलेट सवारी करून लोकांना दाखवून दिलं. आता थोडं गोकुळच्या राजकारणावर बोलूया. शौमिका महाडिक यांनी गोकुळ दूध संघावर भ्रष्टाचाराचे आरोप सुरू केल्यानंतर गोकुळची बदनामी सहन करणार नाही असा इशारा देणारे हसन मुश्रीफ आज मात्र महायुतीच्या माध्यमातून महाडिक कुटुंबाच्या जवळ आलेले दिसतात. जिल्ह्याच्या राजकारणात आणि सत्ताकारणात दोघांचेही राजकीय विचार हे सोयीच्या एका कोनाड्यात गलितगात्र होऊन पडलेले आहेत. सामान्य कार्यकर्त्यांना मात्र कोणतीही प्रतिक्रिया न देता अगदी हताश त्यांच्या या सोयीच्या राजकारणाकडे पाहावं लागतंय. शेतकरी सहकारी संघाच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं राजर्षी शाहू शेतकरी विकास पॅनलच्या जाहिराती प्रकाशित होऊ लागल्यात आणि त्यामध्ये धनंजय महाडिक आणि सतेज पाटील या कट्टर राजकीय शत्रूंचे फोटो एकत्र आहेत. संघाच्या निवडणुकीत हे दोघे एकत्र आल्याने दोन्ही गटांचे कार्यकर्ते मात्र चकित झाले. आम्ही एकमेकांची डोकी फोडतो, तुम्ही एकमेकांच्या गळ्यात गळा घाला अशी कुजबूज आता जिल्ह्यात सुरू झाले. तर एक व्हिडिओ देखील आता सोशल मीडियावरती व्हायरल होतोय.
काय बघायला साहेब?
काय नाही, राजर्षी शाहू शेतकरी विकास आघाडी बघायला आलोय, नेते लोकांचा फोटो बघायला आलोय. हा, आणि आम्ही उभारलो की नाही, ह्यो याचा माणूस, तो त्याचा माणूस, तो त्याचा माणूस. आणि आता हे कसं चाललंय, यामुळे कोल्हापूरचं वाटोळं झालंय. आम्ही पण एक चांगलंच काम करतोय ना. त्यावेळेला कधी राजकारण आता असंच सगळ्यांनी मिळून आम्ही सगळ्यांना सारखाच रिस्पेक्ट देतोय. विजय सरदार जिने मला मदत केली ती मदत म्हणतोयच ना, पण हे योग्य आहे काय? पण हे योग्य आहे तर मग आम्ही पण त्याच्या अयोग्य आहे का? हे माझं म्हणणं आहे. बघितलं का मुश्रीफ साहेब, चंद्रकांत दादा, त्यानंतर विनय कोरे साहेब, बंटी पाटील साहेब, के पाटील, मुन्ना महाडिक साहेब, हा आणि विजय सरदार महाडिकांचा माणूस, ह्यो याचा माणूस, बंटी पाटलाचा माणूस, तो त्याचा माणूस, असं का कार्यकर्त्याला करता? कार्यकर्त्यांना पण असं समजावून घ्या, एखादा चांगला काम करत असेल तर सगळ्यांनी मिळून त्याला सपोर्ट करा, असं माझं मत आहे. ही शाहूनगरी आहे, शाहू महाराजांच्या विचारांना चाललाय, असं सगळ्या गोष्टीमध्ये केलं तर बरं होईल असं मला वाटायला लागले. वाचायला लागले कोण कोण आहे त्यात शेतकरी संघटनेचं ते बघायला लागलेलो म्हणून बोललो. आणि फोटो जरा बघितलं, मला जरा आश्चर्य वाटले. मग आम्ही केले ते चूक करतोय आणि ह्यांनी केले ते बरोबर आहे का, हे माझं म्हणणं आहे. आणि यातले कार्यकर्त्यांनी बोध घ्यावा, हेच माझं मत आहे.